मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता कालू, ज्यांनी आज पुन्हा या बोनिवलीच्या मैदानामध्ये गुलाल घेतलेला आहे आणि त्याचा जो मालक आहे, छोटा गाडा मालक, त्याची आज पुन्हा एकदा रिक्वायरमेंट आलेली आहे की दादा माझी मुलाखत घे. मागे एक बोनिवलीचा मैदान झाला, त्यावेळेला त्याची मुलाखत घेतलेली आणि आज पुन्हा त्यांच्याशी बोलूया आपण. तुझं नाव सांग ना.
माझं नाव मयंक विकास पाटील.
आज मला वाटतं या बोनिवलीच्या मैदानामध्ये मागच्या महिने अड्ड्यामध्ये तुझी मुलाखत घेतलेली मी आणि तुझा देवा आणि देवाच्या सोबत कोण पळाला? लक्षा.
आता लक्ष.
त्यावेळेला कोण पळालेला?
बारक्या.
बारक्या. तर ही गाडी पळालेली ना आज देवा आणि लक्ष पळाला ना.
हा.
खूप चांगली गाडी. ज्यावेळेला गाडी आली मैदानातून प्रेक्षकांचा जल्लोष झाला. तुझा देवा खूप चांगला पळतोय असं म्हणाला. आणि याचा एक परवा दिवशी तुम्ही मला माझ्या इन्स्टा स्टोरीला मेन्शन केला होता, बिंजोरला बॅनर सोडला होता आदातवर.
हा, बिंजोरला.
काय बोलशील आजच्या गुलाला विषय आणि बॅनर का सोडला होता त्याविषयी?
आजच्या गुलाला खालच्या आम्हाला खूप अंतर होता, पुढे येऊन बादशाने आमच्या अंतर तोडला.
बादशाने अंतर तोडला. चालेल मित्रांनो, सांभाळून घ्या, छोटा गाडा मालक आहेत, पण नक्कीच येणारा आपलं भविष्य खूप चांगला आहे बिंजोरचा. आणि लक्षा, लक्षा ना, लक्ष आणि देवा ही पण घरचीच गाडी आहे का?
हा. हा, घरची.
घरचीच गाडी आहे का? तर आज एक चांगली गाडी केली, सांगून केली का काय मैदानामध्ये जमवली का गाडी?
हा, मैदानामध्ये.
विचारून जमवली. काय बोलशील या गुलाला विषय, काय बोलशील? तुझ्या देवाचा खूप मोठा गुलाल.
माझा गुलाल खूप चांगला झाला.
एक आदत मध्ये नाव सोडला होता बॅनरवर, त्या बॅनर विषयी सांग ना.
त्या बॅनरवर काहीच ना, आम्हाला जोर पण नाही झाले.
फोन नंबर पण दिलेला आहे का तुम्ही?
फोन नंबर पण दिलेले, जोरच नाही झाले आम्हाला.
पण जोर नाही झाला. म्हणजे येणाऱ्या कालामध्ये देवा एक खूप मोठा बैल होताना दिसणार आहे आम्हाला. बिंजोरचा एक नंबरचा बैल पलताना दिसेल.
हा, बिंजोड साहेब पण होताना दिसणार.
घरचा बैल आहे का?
हा, घरचा.
घरचा आहे ना. वासरू आता किती जाते आहे?
आधा आधा दे.
आदतच आहे का? आणि गाय पण घरी आहे का?
हा, गाय पण घरी.
आणि लक्ष पण घरचाच घ्यायचं आहे का?
हा, घरचाच गायचा लक्ष.
घरच्या गायचं आहे. अजून बोल या मैदानाविषयी काय बोलशील? तुमचा लक्की मैदान
मैदान मैदान आमचा लक्कीच राहणार ना, लक्कीच आहे.
लक्कीच आहे. कुठल्या कुठल्या मैदानामध्ये गाड्या खेळतात तुम्ही?
आम्ही उसाटण्याच्या पण खेळतो, आम्ही काकाडावर पण खेळतो ना, बोनिवली पण खेळतो.
या तीन मैदानामध्ये आवर्जून राहतात म्हणजे
हा, उंबरबेड्याला पण जातो.
उंबरवेडाला पण जाता ना. आज इथं कधी आले तुम्ही मैदानामध्ये?
आम्ही सकाळी 10 वाजता आलो.
10 वाजता मैदानामध्ये आलं. या मैदानाचा आयोजक तुला माहित आहे का? मागच्या वर्षी होते आपले किशोर आनंद पाटील तात्या.
हा.
तात्यांना ओळखतं का तू?
हा, तात्यांना पण ओळखतो.
आज हा मैदान नाही आहेत ना, बरोबर बोलला तू.
आता ते आपले येत नाही आहेत.
आज हा मैदान कुठेतरी त्यांच्या नावासाठी घेतला जातोय. काय बोलशील? आज ते नाही पण कुठेतरी कमी भासते का त्यांची?
हा, कमी भासतोय. आमचा विजय तो प्रमाणे होतोय, त्यांना प्राप्त देतोय आम्ही.
म्हणजे आजचा हा गुलाल, हा बरोबर, म्हणजे आजचा देवा आणि लक्षाचा गुलाल आपले तात्यांना समर्पित करतो.
हा, समर्पित.
अजून काय बोलशील? पैऱ्यांच्या मागण्या येतील आता तुला खूप साऱ्या,
प्राइजांची अजून मागणी येतात आम्हाला.
आणि देणार का तुम्ही पैऱ्यासाठी?
आम्ही सगळ्यांनाच देणार.
सगळ्यांनाच देणार. कुठल्या खांदी पलते सांग ना.
आम्ही गाणी दोन्ही खांदी पळवतो, दोन्ही खांदी.
देवा दोन्ही खांदी का आतून पलतय? चारही खांदी पलतोय.
शिकवला कधी त्याला? आता तर तो आदत आहे.
शिकवलं, आताच शिकवलं आम्ही ना, आता लगेच आणला मैदानात.
आता हा, म्हणजे आता 2-3 गुलाला झाली.
हा, दोन झाली आमची गुलाला.
तुला काय आनंद भेटतो? तू शाळेत बिलेत जातो का नाही?
शाळेत जातो ना मी.
शाळेत जातो ना? आणि आज मग सुट्टी घेतली का?
हा, सुट्टी घेतले.
पण शाळा पण शिकणं गरजेचं आहे.
हा, शाळा पण शिकेन.
शिकशील ना? आणि त्या दिवशी मला इन्स्टाला तुम्ही व्हिडिओ कॉल केला, दादा माझी मुलाखत घ्यायला घरी आहे, लवकर तुझी घरी पण मुलाखत घेऊ आणि तुझ्या देवाचा आणि लक्षाचा गोठा पण दाखवू, कारण तुला खूप आवड आहे या बैलगाडा शर्यत क्षेत्राची. कसा बघतोय आपला बैलगाडा शर्यत क्षेत्र कसा होईल पुढे जाऊन, काय बोलतो तू?
पुढे जाऊन आमचा भारीच होणार.
भारीच होईल हा क्षेत्र. आणि तुझ्याकडून काय असेल की कुठल्या प्रकारची भांडणं नको व्हायला किंवा चांगला असा खेळ दाखवणं, तू तू काय सांगशील?
भांडणं नकोच व्हायला, हरेक मैदानात आपण आनंदानेच खेळ केला हवा.
आनंदानेच खेळ केला वा, बरोबर आहे. चांगला, धन्यवाद. आणि असाच गुलाल घेत राहा. तुझ्या देवाला बघ, तुझ्याकडे बघून जरा हात लाव त्याला देवाला.
अरे देवा.
मारतोय मारतोय मारतोय. चालेल चालेल, राहू दे, नको मारू त्याला.